हा चला, 19चा मॅच संपलाय. चला लवकर व्हा. पारशिवनी सर संघ घ्या समोर. पारशिवनीवाला संघ या सर ग्राउंड मध्ये. पारशिवनी संघ चला, अंडर 19 पारशिवनी संघ लवकर व्हा ग्राउंड नंबर 2 वर. आणि आताच हात दाखवला होता नागपूर ग्रामीण. चला, नागपूर ग्रामीणचा संघ ग्राउंड नंबर 2 वर लवकर या. मगांपासून घोषणा करत आहोत मी. ग्राउंड नंबर 2 वर चला, पारशिवनी रेडी व्हा. मी फर्स्ट सेकंड थर्ड कॉल करतो. उपस्थित राहिला तर ठीक, नाही तर समोरच्या संघाला विजय देण्यात येईल. चला, पारशिवनी संघ अंडर 19 या ना ग्राउंडवर या ना.
मैदान क्रमांक 2 वर नुकत्याच 19 वर्षातील मुलांचा सामना पार पडलेला आहे. तो सामना होता काटोल वर्सेस उमरेड या संघादरम्यान आणि या सामन्यामध्ये उमरेड हा संघ 31 गुणांनी विजयी झालेला आहे. विजय संघाचे खूप खूप अभिनंदन.
चला, पारशिवनी संघ आलेला आहे. पारशिवनी संघ आलेला आहे. नागपूर ग्रामीण चला व्हा तिथं, व्हा बेटा ग्राउंड नंबर.
Point Umred.
बे दीपांशु तिकाटली बनवजा तू पेचवाली बनवजा. चंपा बे बे.
हा स्कोर शीट घेऊन जा अंडर 19ची. यानंतर होणारा अंडर 19चा सामना सावनेर विरुद्ध कुही.
मारलं.
यानंतर अंडर 19चा होणारा सामना सावनेर विरुद्ध कुही. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. अंडर 19 सावनेर विरुद्ध कुही.
हे पण ते ना तो यंपर आपल्या सोबती राहते तिथं मग. तोंड पाडते.
आता 14चा अंतिम सामना फायनल रामटेक विरुद्ध आता स्कोर शीट येईल. त्यामधनं जे संघ जिंकला असेल त्यांच्यासोबत रामटेकचा अंतिम सामना होईल, फायनल सामना. जो संघ इथून जिंकणार आहे तो विभागावर जाणार आहे आणि विभागाची जे मॅचेस आहे ते वर्धेला होणार आहे. विभागाचं मॅचेस जे आहे ते वर्धेला होणार आहे. म्हणून दोन्ही संघांना गुड लक. दोन्ही संघ बिलकुल खेळ भावनेने चांगले खेळा. तोपर्यंत 14चा ग्राउंड तयार करून ठेवून द्या. आता स्कोर शीट आणून द्या. कोण जिंकलं सांगा लवकर. स्कोर शीट पाठवून.
कोणाचा?
14 वर्षातील मुलांची सेमीफायनल राऊंड झालेली आहे. पहिल्या गटातून रामटेक हा संघ आलेला आहे आणि दुसऱ्या गटातून सावनेर हा संघ आलेला आहे. आणि आता यांचा अंतिम सामना होणार आहे. तेव्हा दोन्ही संघांनी 10 मिनिटांनंतर तयार व्हायचा आहे. हो, 14 वर्षातील मुलांचा अंतिम सामना Ramtek versus Saoner, ground number 3 वर होईल. तेव्हा प्रशिक्षकांनी सूचना लक्षात घ्यायची आणि काही मिनिटात आपले खेळाडू मैदान क्रमांक 3 साठी तयार ठेवायचे आहे.
आता ट्रायलसाठी कृपया सर्व प्रशिक्षकांनी लक्ष द्या. ट्रायलसाठी प्रत्येक तालुक्यातून 2 नाव द्यायचे आहे. ज्या प्रशिक्षकाला आपल्या तालुक्यातून 2 नाव द्यायचे आहे त्यांनी कृपया ट्रायलसाठी इथे येऊन लवकरात लवकर 2 नाव देण्याची कृपा करावी ट्रायलसाठी.
आतापर्यंत बरेचसे सामने आटोपलेले आहेत आणि मैदान क्रमांक 1 वर 17 वर्षातील मुलांचा सामना सुरू आहे आणि मैदान क्रमांक 2 वर 19 वर्षातील मुलांचा सामना सुरू आहे. 17 वर्षातील मुलांचा सामना जवळपास आटोपत आलेला आहे. 14 वर्षातील मुलांचा अंतिम सामना शिल्लक आहे आणि 19 वर्षातील मुलांचे अजून 2-3 सामने बाकी आहे. तेव्हा ज्या ज्या संघांची अनाउन्समेंट केली जाते, नावे घेतली जातात, त्या संघांनी तयार राहायचं आहे. आपण जर मैदानावर लवकर तयार राहाल तेव्हा लवकर आपले सामने सुरू होतील आणि आटपतील सुद्धा लवकर आणि आपल्याला बक्षीस
किती जास्त भाऊ? 18-4.
आणि आपल्याला मग घरी जायला सुद्धा
5 आहे का?
किती किती आहे रे?
लवकर मोकळी होईल.
5 कोणाचे? काटोल हे 18 उमरेड. मी काही नाही ते. फर्स्ट होतो रे विन काटोल. चॉईस का होतं ग्राउंड.
काय
18-5.
One side. Deepanshu, आपली बी वन साइडची प्रॅक्टिस होती.
हा, बोनस पॉईंट दे त्याला.
हो, सर्वांसाठी सूचना आहे, विशेषतः पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाने येणारे संघ, विजेता संघ, उपविजेता संघ या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आपण बक्षीस ठेवलेली आहे. तेव्हा प्रथम बक्षीस तिन्ही
अंडर 19 सावनेर विरुद्ध कुही, दोन्ही संघांनी लवकर 5 मिनिटात रेडी व्हा. हो, 14चा ग्राउंड रेडी करा पटकन. या टुर्नामेंटला यशस्वी करण्याकरता या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सन्माननीय श्री लताताई गहरवार मॅडम यांचं फार फार योगदान लाभलेलं आहे. या शाळेचा मुख्याध्यापिका यांना आमच्या नागपूर जिल्ह्याच्या सर्व शारीरिक शिक्षक संघटनेतर्फे यांचं खूप खूप आभार की आम्हाला असं त्यांनी सोय उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्व आम्ही त्यांचे ऋणी आहोत. आणि भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा असे टुर्नामेंट होतील तर आपलं असंच मार्गदर्शन लाभत राहो आणि नागपूर जिल्ह्याचे सर्व केराई तालुक्यातले शिक्षक, प्रशिक्षक आणि विद्यार्थ्यांना अशी सोय उपलब्ध राहो, त्याबद्दल आम्ही सर्व आभारी आहोत आणि तुमचे ऋणी आहोत. आपण खूप छान सोय केली, त्याबद्दल सर्व शिक्षक संघटनाचा, आमच्या शारीरिक शिक्षक संघटनाच्या वतीने तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. हा अंडर 19 यानंतर होणारा सामना दोन्ही संघांनी जास्त वाट न पाहता सावनेर विरुद्ध कुही, दोन्ही संघाचे प्रशिक्षक इथं असेल तर रिपोर्टिंग करा लवकर. सावनेर विरुद्ध कुही, लवकर इथे येऊन रिपोर्टिंग करा. तिथून कोणता संघ आहे सांगा, कोणता संघ आहे? सावनेर विरुद्ध कुही अंडर 19 कोणता संघ आहे? हा, सावनेर विरुद्ध कुही जर असेल तर लवकर इकडे हात दाखवा, आहे का? कोणता संघ आहे? कोणता? सावनेर, सावनेर कुहीचा संघ, कुहीचा संघ अंडर 19 रिपोर्टिंगला इथं या. कुहीचा संघ अंडर 19.
त्या विद्यार्थ्यांना इकडे आणा, इथे बसून ठेवा सर चटईवर इकडे, प्लीज थोडस बोलून घ्या वाटल्यास. हा कुईचा संघ अजून रिपोर्टिंग केलेली नाही. कुई संघ अंडर 19, कुई संघ अंडर 19 रिपोर्टिंग नाही आहे. कुई संघ अंडर 19, हा चला कुई संघ लवकर रिपोर्टिंग करा. अंडर 19 कुई संघ अंडर 19. किती वेळा आवाज द्यायचा कुई संघाला? सांगितलं आहे का परिसर सोडून कोणी जाणार नाही.
5 मिनिटं झाली,
कुई संघ आहे का अंडर 19?
4 मिनिटं झाली.
कुई संघ अंडर 19. आता अंतिम सामना अंडर 14 रामटेक विरुद्ध काटोल, सॉरी रामटेक विरुद्ध, माफ करा, रामटेक विरुद्ध सावनेर. दोन्ही संघ रेडी व्हा, वॉर्मअप करा. अवघ्या 5-10 मिनिटांमध्ये हा अंतिम सामना आपण सुरू करू. रामटेक विरुद्ध सावनेर अंडर 19चा.
26, 12 26, 10 26.
14 वर्षातील मुलांचा अंतिम सामना होणार आहे. रामटेक वर्सेस सावनेर या दोन संघादरम्यान त्यांनी अवघ्या 5 मिनिटात किटअप करून वॉर्मअप करून तयार व्हायचं आहे. आणि विशेष म्हणजे सर्व सामना झाल्यानंतर बक्षीस वितरण होणार आहे. या बक्षीस वितरणासाठी आपल्याला सर्वप्रथम सन्मान होणार आहे. तेव्हा तिन्ही वयोगटासाठी 14 वर्ष, 17 वर्ष आणि 21 वर्ष वयोगटातील प्रथम विजेता संघ जो असेल या संघाला स्वर्गीय प्राध्यापक रामेश्वरजी टेकाळे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांचे चिरंजीव आदरणीय प्रीतमजी टेकाळे, शारीरिक शिक्षक.
चला पहिला पुकार अंडर 14 अंतिम सामना. पहिला पुकार अंडर 14 अंतिम सामना रामटेक विरुद्ध सावनेर. रामटेक विरुद्ध सावनेर. दोन्ही संघांनी लवकर तयार व्हा, वॉर्मअप करा, लवकर रेडी व्हा, वॉर्मअप करून घ्या सर जे काही करायचं असेल. प्रथम पुकार अंतिम सामना अंडर 14 फायनल मॅच. जे संघ इथून जिंकणार आहे ते संघ विभागावर जाणार आहे आणि या 2-4 दिवसामध्ये तारीख मला वाटते 3, 4, 5 यापैकी एका तारखेमध्ये तुमचा मॅच होईल वर्धेला.
आणि क्रीडा अधिकाऱ्याशी संपर्क करून त्यांनी विभागावर आपली टीम न्यायची आहे, आपला संघ न्यायचा आहे. मला आमच्या शर्मा सराच्या सांगण्याप्रमाणे 3 तारखेला 14 अंडर 14, 4 तारखेला अंडर 17 आणि 5 तारखेला अंडर 19 असे 3 दिवस मॅच ठेवलेले आहेत. जरी जे जे सामने अंतिम सामने जिंकणार आहे आपल्या क्रीडा अधिकाऱ्याशी संपर्क करून त्यांनी तिथे जाण्याची व्यवस्था करायची आहे, लक्षात ठेवा. कुई संघ अंडर 19 फर्स्ट कॉल, कुई संघ अंडर 19.
एकच रेट राहिली का? शेवटची रेट.
गेला का? गेला का? हो. गेला.